नमस्कार मित्रांनो, एम के ऑल न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, सोलापूर पोलीस मुख्यालय म्हणजे शहरचं मित्रांनो सिटी पोलीस. तर सिटी पोलीसचा तुम्ही सर्वात अगोदर ग्राउंड बघा, नंतर आपण याच्यावर चर्चा करूया. बघितलं ना मित्रांनो, या सोलापूर सिटीचं आहे मित्रांनो. सिटीचं जवळपास सर्वच तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता मंडप घातलेला आहे, सर्व काय व्यवस्थित इथं प्रोसेस चालू झालेला आहे. आता काय उमेदवार म्हणत होते की चिखल झालेलं, तर दोन तीन दिवसाखाली पाऊस जास्त पडलेलं होतं, तर इथं चिखल झालेलं होतं. तर सध्या ते चिखल वगैरे काय नाही आहे, ते कॉर्नरला आहे मित्रांनो. तर सर्व त्यांनी व्यवस्थित इथं बघू शकता, सर्व तयारी चालू झालेलं आहे. जवळपास नव्वद टक्के काम इथं संपलेलं आहे मित्रांनो. तर व्हिडिओ क्लिप पण तुम्ही बघितलेला आहे, हे सोलापूर सिटीचं आहे मित्रांनो. तर त्या ग्राउंडवरती सोलापूर मुख्यालय, सोलापूर शहर व्यायामशाळा पण आहे मित्रांनो तिथं. तर व्यवस्थित आहे, मस्त आहे व्यायामशाळा तिथं. तर मी तीन चार वेळा तिथं गेलेलंच आहे आणि मी प्रॉपर सोलापूर असल्यामुळे सर्व मी स्वतःच व्हिडिओ काढलेला आहे, स्वतः फोटो काढलेलं आहे. हे जुने काय नाही आहे मित्रांनो, नवीनच आहे. आज दुपारी साडेबारा वाजता ग्रामीणला आणि सिटीला दोन्ही ठिकाणी मी व्हिजिट करून तिकडं माझे मित्र पण आहेत त्यांच्याशी चर्चा करून मगच आतमध्ये सोडले, नाही तर शक्यतो आतमध्ये सोडतच नाही. तर आता ग्राउंडवरती पूर्णपणे प्रॅक्टिस करण्यासाठी बंदी आहे, म्हणजे सर्व प्रोसेस चालू असताना प्रॅक्टिस कसं चालू असतं. अगोदर प्रॅक्टिस असताना कोणाला पण सोडतात, पण आता कोणाला पण सोडत नाहीत मित्रांनो. ओके, तर प्रोसेस तर पूर्ण इथं नव्वद टक्के झालेलं आहे. अजून थोडं गोळा फेकचं मेजर ते मोजत होते, सर्व काही व्यवस्थित करत होते. आणि बाकीचं ग्रामीणचं पण आज दिवसभरमध्ये होणार आहे मित्रांनो. ग्रामीणचं पण व्हिडिओ मी सकाळी अपलोड केलेलं होतं, तो व्हिडिओ पण बघा. व्हिडिओ तिथं तुम्हाला नाही मिळत असेल तर स्क्रीनला टच करा, वर आयकॉनमध्ये मिळेल. तिथं पण नाही मिळत असेल तर व्हिडिओच्या एंडला मिळेल. तिथं पण नाही मिळत असेल तर व्हिडिओच्या टायटलला क्लिक करा, खाली तुम्हाला लिंक मिळेल, जेणेकरून तुम्ही बघून घ्या. म्हणजे ग्राउंड सर्व व्यवस्थित चालू आहे मित्रांनो. अजून पण उमेदवार म्हणतात की पुढे जाणार आहे, असं काय नाही, तर पूर्ण प्रोसेस चालू झालेलं आहे, पुढे कसं का जाणार आहे. तर बघूया मित्रांनो. आणि अजून काही अपडेट आले की मी तुम्हाला वेळोवेळी अपडेट देतच असणार आहे. आणि पोलीस भरतीतला लहानातला लहान अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवणार आहे. तुम्ही तर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तुम्ही तर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर सहाशे सहासष्ट प्लस जम्बो हे जे पुस्तक आहे ना मित्रांनो, हे पुस्तक नाही आहे तर गर्दीतून वर्दीकडे जाण्याचा यशोमार्ग आहे.
तर एक केवळ साधे बुक नाही तर मित्रांनो एक स्मार्ट बुक आहे. सिद्धेश्वर आडबे सरांचं एक जबरदस्त पुस्तक मार्केटमध्ये सध्या उपलब्ध आहे मित्रांनो. तर या पुस्तकाची वैशिष्ट्ये काय मित्रांनो, दोन हजार एकोणीस ते दोन हजार तेवीस या दरम्यान जेवढे पण पोलीस भरती झाले ते सर्व प्रश्नपत्रिकांचा एक संच आहे मित्रांनो. विशेष म्हणजे या प्रत्येक प्रश्नांचे व्हिडिओद्वारे स्पष्टीकरण करण्यात आलेले आहेत. म्हणजे मागील पाच वर्षातील झालेल्या सर्व प्रश्नपत्रिका असणारे एकमेव पुस्तक आहे मित्रांनो. एकदम कमी किमतीत तुम्हाला मिळणार आहे. तर मार्केटमध्ये सर्व स्टोअरमध्ये पुस्तक अवेलेबल आहे. तसेच भरपूर उमेदवार चालक पदासाठी फॉर्म भरत आहेत मित्रांनो. तर मोटार वाहन चालवणे तसेच वाहतुकीबाबतचे नियम एकमेव पुस्तक आहे मित्रांनो. महाराष्ट्रामध्ये सर्व स्टोअरमध्ये पुस्तक अवेलेबल आहे. तर या पुस्तकमध्ये सर्व चालक पदांची भरतीसाठी मोटर वाहन कायदा, अधिनियम, वाहन कायदा, वाहन दुरुस्ती सर्व काय माहिती या पुस्तकमध्ये उपलब्ध आहे. हे पण सिद्धेश्वर आडबे सरांचं पुस्तक आहे मित्रांनो. महाराष्ट्रामध्ये सर्व स्टोअरमध्ये पुस्तक उपलब्ध.